कोणी बी एकाच बापाची औलाद म्हणणार आहे, दोन बापाची नाही म्हणणार ना.
अरे वो पैसों के पीछे भागे पूरे आमदार, वो पैसे लेके काय को फुटे फिर ये.
हम्म.
बाप जिंदा है तो कोई भी उसको हराम की औलाद नहीं बोलेगा. महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, हे काळ्या दगडावरची रेष आहे.
इनको लोग माफ नहीं करेंगे. पैसे बहुत खा लिए इन्होंने लोगों से, उनसे का पचास पचास खोके क्या क्या खा ली पैसे सबों से.
हम्म. हम्म. नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन, N R T news मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. निवडणुकीचा रणसंग्राम हा आपला N R T न्यूजचा विशेष कार्यक्रम आपण आजपासून सुरू करतोय आणि यासाठी आपण संपूर्ण महाराष्ट्र दौरा करणार आहे. प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन आपण विधानसभा निवडणुकीचा आढावा घेणार आहे. सध्या आपण आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड या तालुक्यामध्ये आणि सध्या मी देवगाव रंगारीमध्ये आहे. देवगाव रंगारीमध्ये आपण जर कन्नड तालुक्यामध्ये आपण एकंदरीत चित्र जर पाहिलं तर या ठिकाणी ठाकरे गटाचे आमदार उदयसिंग राजपूत आहे आणि इच्छुक उमेदवारांची अनेक भावगर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. मात्र या पाच वर्षामध्ये ठाकरेंचे आमदार उदयसिंग राजपूत यांनी काही विकास कामं केले आहेत का, हेच आपण या ग्राउंड रिपोर्टमध्ये पाहणार आहोत. आपल्यासोबत काही सामान्य जनता आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
बालचंद भगीनाथ गोरे.
बरं, मला सांगा, या पाच वर्षामध्ये उदयसिंग राजपूत यांनी काही विकास कामं केलेत का?
भरपूर केले.
बरं, काय काय विकास कामं झाले?
रोडचे झाले, शेड झाले इथलं आणि शाळा झाले, मशानभूमीचे रो शेड झाले, अजून भरपूर कामं झाले गावात.
बरं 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 बरं, काय काय विकास कामं झाले?
स्मशानभूमी झाले, रोडचे झाले, आमचे मंगल सावता मंगल कार्यालयाला एक मंड सभामंडप दिलेला आहे.
बरं बरं
असे भरपूर कामं झाली.
बरं, शेतकऱ्यांची काही समस्या वगैरे सुटल्या गेल्यात का?
शेतकऱ्याच्या तर काही एवढे सुटल्या नाही अजून, बाकी बाकीचे काही नाही काही.
बरं बरं बरोबर. कन्नड तालुक्याचा काही विकास झालाय?
भरपूर झालं.
बरं बरं, काय काय विकास कामं झाले?
हे आमच्या सावता मंगल कार्यालयासाठी त्यांनी शेड दिलं आहे.
बरं बरं बरं
गावात मंदिरासाठी रोड दिले आहेत.
बरं,
स्मशानभूमीसाठी रोड दिले आहेत.
ओके, बरं
अजून कन्नड बोरगाव आपलं बोरगाव देवगाव रोडचे काम केलं आहे.
बरं बरं
शाळेसाठी काम केले आहे. भरपूर कामं.
अ, जलसंधारणचे असतील, के टी व्ही आर आमच्या बाजूच्या परिसरात मालेगाव, देवगाव, टाकळी, अ, शिवना टाकळी डॅमनंतर मोठ्या प्रमाणात के टी व्ही आरचं काम आमदार उदयसिंग राजपूत यांच्या माध्यमातून झालेलं आहे. शिवना नदीवर जवळपास पूर्ण खारी खामगाव असेल, शिवना असेल, अशा या नदीवर के टी व्ही आरचं सगळ्यात मोठं महत्त्वाचं काम आमच्या तालुक्यात म्हणजे जलपुरुष म्हणावं अशा पद्धतीचं काम आमदार उदयसिंग राजपूत यांच्या माध्यमातून आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या सर्कलमध्ये एकदम व्यवस्थितरित्या झालेलं आहे. आणि आज पण आता तुम्ही बघितलं तर त्याच्यात पाणी तुंबलेलं आहे. भरपूर अशा शेतकऱ्यांचा फायदा झालेला आहे आणि त्यांच्या उत्पन्नात या ठिकाणी भरघोस पद्धतीने वाढ झालेली आहे. त्याबद्दल आमदार उदयसिंग राजपूत यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो.
बरं, काय वाटतं या पाच वर्षामध्ये काय काय विकास कामं झालेले आहेत या कन्नडमध्ये?
या विधानसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत बारा आमदार होऊन गेले आणि त्यानंतर दोन हजार एकोणावीस साली सन्माननीय आमदार उदयसिंग राजपूत आमदार झाले.
तर त्यांनी या मतदारसंघामध्ये मागच्या साठ वर्षाचा जो बॅकलॉग आहे तो बॅकलॉग जवळपास सत्तर ऐंशी टक्के भरून अ, काढण्याचं काम त्यांनी केलं. त्यांनी एकाच क्षेत्रात काम केलं नाही, त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग ते सामाजिक क्षेत्र असेल, समाज कल्याण असेल, पी डब्ल्यू डी असेल, जलसंधारण असेल, जलसंधारण महामंडळ असेल किंवा त्यांचा स्थानिक आमदार निधी असेल किंवा पंचवीस पंधरा असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून त्यांनी काम करण्याचा या आपल्या मतदारसंघामध्ये काम केलं. असं तालुक्यामध्ये एकही रोड नाही की ज्या रोडला या ठिकाणी काम चालू नाही.
कन्नडचा काही विकास झालेला आहे?
थोडाफार झाला, पण किंचित झाला.
बर. बर बर बोला बोला बोला. बाबा, तुमच्याकडे येतो दोन मिनिटं, बोला.
हां, किंचित झाला थोडाफार, असं काही झालं नाही समजा विकास.
बर बर का वाटतंय कन्नडचा भावी आमदार कोण असलं पाहिजे? निवडणुका जवळ आलेल्या आहेत, एक सामान्य नागरिक म्हणून काय वाटतंय, कन्नडचा भावी आमदार कोण असलं पाहिजे?
हर्षवर्धन जाधव.
बर, का असं वाटतंय त्यांना की त्यांना अं, ते निवडून आले पाहिजे किंवा आमदार झाले पाहिजे?
ते डिसिजन जागेवर घेत्या, रपटप डिसिजन काही असो, मग आ- आर असो का पार असो.
बर बर लोकसभा निवडणूक देखील त्यांनी लढवलेल्या आहेत, मात्र म्हणावं तेवढं यश त्यांना मिळालेलं नाही आहे किंवा मतदान मिळालेलं नाही आहे. पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये त्यांना अं, याच पद्धतीने किंवा याच गोष्टीला सामोरं जावं ला- जावं लागू शकतं?
लोकसभा इलेक् इलेक्शन अलग राहतं, विधानसभा अलग राहतं. विधानसभा ही मर्यादित राहतं तालुक्यापुरतं.
बर.
तालुक्यात जनता त्यांच्यावर वैयक्तिक प्रेम करते.
बर.
त्यांना लोकसभेत बी त्यांना तालुक्यात पंचेचाळीस हजार मतदान पडलेलं आहे.
बर.
त्याच्यामुळे त्यांना अजून परत वीस पंचवीस हजार मतदान पडतील, ऐंशी हजार मतदान ते घेणार यावेळेस बी, काही अडचण नाही.
बर बर दुसरे अनेक इच्छुक उमेदवार आहेत, त्यामध्ये रावसाहेब दानवे यांची कन्या देखील आता निवडणुकीच्या रंगणात उतरत आहेत. वाटतंय जनता त्यांना ऍक्सेप्ट करतील, स्वीकारतील त्यांना?
काय सांगू शकत नाही.
बर, किती मतदान मिळू शकतात त्यांना?
अपक्ष असले तर आठ दहा हजार मतदान पडेल त्यांना.
बर बर आपल्यासोबत अजून काही नागरिक आहे, आपण त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करूया. सध्या आपण देवगाव रंगारीमध्ये आहेत. सामान्य जनतेला काय वाटते हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. बाबा, काय नाव आहे तुमचं?
उस्मान पटेल.
बरं बरं विधानसभा निवडणूक आता जवळ आलेली आहेत, थोड्याच दिवसामध्ये आचारसंहिता देखील लागत आहेत. काय वाटतंय, कन्नडमध्ये काही विकास कामे झाले त्या पाच वर्षामध्ये?
विकास कामं भरपूर झालेले आहे.
बर बर
आमच्या गावात पण अ, रोड झालेला आहे.
बर.
आता परत आमचं हे आपले शादी खाना होगा, सभा मंडप होगा, दवाखाना है सत्तर लाख रुपए का, रोड है डेढ़ लाख की.
बर बर बर
ये आमदार साहब ने बहुत काम करी.
बर मग वाटतंय आगामी काळामध्ये येणाऱ्या निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा त्यांना संधी दिली जाऊ शकते म्हणून?
हाँ. आवश्यकता है त्यांना.
बर बर
आमदार साहब को और चुन के लाना है.
बर बर का असं वाटतं की त्यांना पुन्हा एकदा संधी दिली गेली पाहिजे म्हणून?
हाँ. त्यांनी कामं जास्त केलेले आहे.
बर
कोणी आमदारनं केलेच नाही इतके कन्नड तालुक्यामध्ये इतके कामं दिलेले आहे.
बर. बर. पहिले आमदार आहे.
हा, पहिले आमदार हेच.
बर बर.
इतने इतने आमदार गए तो अभी तक न किसको नहीं दिया दिए, ना कहीं को शादी खाना दिए, ना सभा मंडप बनाए.
हम्म.
इन्होंने बहुत कुछ कर दी पूरे तल कन्नड़ तालुके में.
हम्म हम्म.
शिवसेनेचा बंड झाला होता, अनेक आमदार हे शिंदे गटासोबत गेलेले होते, मात्र उदयसिंग राजपूत एकमेव होते संभाजीनगरमधून की ज्यांनी ठाकरेंची शिवसेना सोडलेली नव्हती, ओरिजिनल शिवसेना सोडलेली नाही. त्यामुळे त्यांना याचा फायदा होऊ शकतो असं वाटतं आपल्याला?
फा- फायदा हो सकता ना उदय उदय सिंह को.
बरोबर.
अरे वो पैसों के पीछे भागे पूरे आमदार, वो पैसे लेके काय को फूटे फिरी.
हम्म, हम्म,
मुख्यमंत्री तो अच्छे थे ना उद्धव साहब, फिर इन्होंने पैसे लेके आए, पूरे राजकारण बिगाड़ के रखे.
हम्म, हम्म,
अब अजित पवार के उसको राष्ट्रपति बनाए के उधर, अभी भी तो मुख्यमंत्री है ना, वो मुख्यमंत्री है ना वह भी, या कौन था फिर?
हम्म, हम्म, हाँ हाँ, सही है.
वही था ना, वह राष्ट्रपति बना दी तो बात अलग थी.
हम्म, हाँ,
फिर काय को करना था कोटा नहीं, काय को फोड़ना था पार्टी ने, गलत काम करे सभी ने, शिंदे ने भी नहीं, अजित पवार ने, दोनों ने भी गलत काम करे हुए.
हम्म, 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 हम्म,
इनको लोग माफ नहीं करेंगे. पैसे बहुत खा लिए इन्होंने लोगों से, उनसे क्या पचास पचास खोके क्या क्या खा ली पैसे सबों से, क्या है ये?
हम्म, हम्म, हम्म,
और लोगों को चूतिया बना रहे क्या?
हम्म.
ये काम तो करे इन्होंने अभी तक, और काय कोई करते बैठे हो.
वाटतं एकनिष्ठतेचा फायदा उदयसिंग राजपूत यांना होऊ शकतो?
शंभर टक्के शंभर.
हाँ, राजपूत शंभर टक्के.
बरं.
हाँ,
अ, निश्चितच महाराष्ट्र हा साधू संतांचा आहे, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, हे जसं गद्दारांना या ठिकाणी किंवा विरोधकांना त्या ठिकाणी ते शरण गेलं नाही, त्याच पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये गद्दारीचा उद्रेक झाला. जे या ठिकाणी अ, गुजरातच्या बाउंड्रीला ज्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातले चाळीस आमदार या ठिकाणी त्या ठिकाणी निघून गेले, निश्चितपणानं एक मा- मराठी मातीला, महाराष्ट्राच्या मातीला ते या ठिकाणी जागलेले आहेत. निश्चितपणाने त्यांचा फायदा या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांना होईल.
दादा, काय सांगाल, काय नाव आहे बरं, कुठले आपण?
गौसभाई माटेगाव.
माटेगाव
बरं बरं. मला सांगा, विधानसभा निवडणूक जवळ आलेली आहेत, या पाच वर्षांमध्ये आमदार उदयसिंग राजपूत यांनी काही विकास कामे केलेत का?
भरपूर केले, कोणी नाव ठेवू शकत नाही त्यांना.
बर. हो ना.
कौदे गुन्हा आम्हाला काय दिलं नाही म्हणून इथं प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यात, प्रत्येक सिटीमध्ये सत्तेमध्ये नसताना इतकं काम कोणी, इतका विकास कोणी नाही केला.
हम्म. हम्म. हम्म.
अडीच वर्ष सत्तेमध्ये होते ते, पण त्या काळात कोरोना होता.
हम्म. हम्म.
अडीच वर्ष तसेच गेले कोरोनामध्ये, तरी त्यांनी भरपूर सगळ्या सगळ्या तालुक्याचं समाधानाने चांगलंच केलं त्यांनी.
हम्म. हम्म.
आणि आता सत्तेमध्ये नसताना बी ते प्रत्येक गावात दहा वीस लाखने कोटीनंच निधी देऊ राहिले.
हम्म. हम्म.
असे कोई आमदार नहीं
त्यांचा विकासच चांगला, असा आजपर्यंत कोणता आमदाराने इतकं केलं नाही.
हम्म.
भरपूर कामं केले त्यांनी, त्याचा फायदा होणारच आहे त्यांना.
बर बर
आणि एकनिष्ठ राहील माणूस आहे, कोणी बी एकाच बापाची औलाद म्हणणार आहे, दोन बापाची नाही म्हणणार ना.
बर. हम्म.
आता यांनी घोटाळे केले, हे पळून गेले.
हम्म.
यांना यांच्या मागे इड्या बिड्या लागल्या होत्या, त्यांना लपायच्या होत्या, ते चालले गेले.
हम्म.
यांच्या मागे इडी ना बिडी.
हम्म.
हम्म? बाप जिंदा है तो कोई भी उसको हराम की औलाद नहीं बोलेगा ना.
हम्म.
उदय बोल कोणी म्हणणार नाही ना की तू हरामखोर आहे का गद्दार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
गद्दार ना कलंक नाही ना.
बरोबर आहे.
ये गद्दार निकल गए पूरे, गद्दार है पूरे जो भागे ये उद्धव साहब के पास है, जो भागे गद्दार थे सब.
हम्म. बर.
पैसे लगे इनके आइडिया फेडिया.
उद्धव साहेबांनी का कमी विकास केला का महाराष्ट्राचा?
हम्म.
चांगला कोरो आपल्या
हा विकास केलेला ना उद्धव साहेबांनी, फार विकास केलेला आहे ना.
हम्म.
कोरोना काळामध्ये उद्धव साहेबांनी जे महाराष्ट्राला सांभाळलं तितकं कोणी सांभाळलं नाही.
हाँ,
युपी बिहारमध्ये डेड बॉड्या त्यांना नदीमध्ये फेकून दिली.
वैसे तो काम करे भी नहीं उद्धव साहब ने, बहुत काम करे हुए और मुख्यमंत्री वही बनने वाले उद्धव साहब.
त्यांनी जातीपातीचं राज
बर बर.
हाँ,
उद्धव साहेबांना जातीपातीचं राजकारण केलं का?
हम्म.
कोणत्या सम कोणत्या
राजकारण करते भी नहीं, ये राजकारण करते,
हम्म.
समाजाला त्यांनी दुखी दुखीला का आजपर्यंत?
वो शिंदे हो या ये अजित पवार है.
कोणत्या समाजाला असं तू वाटण आणि समाजामध्ये तेढ निर्माण व्हायचं त्यांच्या तोंडातून ऐकलं का तुम्ही कधी?
हम्म. हम्म.
नहीं, अरे ये जब ये अजित पवार भी ये ये इससे आज, आज शिंदे भी वैसी थे.
यांच्या तोंडातून तर काही नाही.
काय म्हणले?
यांच्या तोंडातून तर फक्त जातीपातीचं राजकारण.
हम्म. हम्म.
महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, हे काळ्या दगडावरची रेष आहे.
आणि उदयसिंग राजपूत आमदार होणार.
होणार एकशे एक टक्का आणि एक हजार एक टक्का. माणूस म्हणतो ना एकनिष्ठ आहे, एका मागं पळा.
हम्म.
हे काय आज इकडे तर काल तिकडं, परवा दिवशी तिकडं.
हम्म.
हं? आता तुम्ही बघू राहिले ना तुम्ही क- हे पक्ष तिकीट नाही भेटू राहिले, कोणी इकडे पळू राहिलं, कोणाला हे नाही भेटू राहिलं ते तिकडे पळू राहिलं.
हम्म.
यांच्या यांना फक्त खुर्च्या पाहिजे, दुसरं काय. जनता माय घालू यांची काय करू, जनतेसंग यांना काय देणे घेणे नाही.
हम्म. हम्म.
हं?
बरोबर.
विकास के करा ना म्हणा काही.
हम्म.
एक एकनिष्ठा राहून तुम्ही विकास करा, तुम्हाला कळण काय तर जनता मागं राहतेच नाही.
हम्म.
हं? उदयभूत तीन वेळेस पडले पण ते खचले नाही काही नाही. त्यांनी चौथ्यांदा ते आमदार झालेच.
हम्म.
हं? आणि आता त्यांनी विकास न करता तर आमदार झाले ते. आणि त्या त्यांनी ते तालुक्यामध्ये भरपूर विकास केला, ते तर आमदार होणार, त्याचा काही ना काही बेनिफिट भेटेल ना त्यांना. हं?
काय वाटतंय, विधानसभा निवडणूक या ठिकाणी येते आहेत, पाच वर्ष या ठिकाणी संपलेली आहेत.
आज तर नाही, आज काहीच सांगू शकत नाही आपण, बरं का.
बर. हम्म.
भरपूर लोक ह्या कामाकरताना लागलेले, सगळे जे भावी पोस्टर लागलेले, त्याच्यामुळे आपण आज काहीच सांगू शकत नाही.
बर बर. बर बर. बर.
आणि पुन्हा उद्या किती लोक इंडिपेंडेंट उभे राहतात त्याच्यावर अवलंबून आहे.
हा. हम्म.
पुन्हा उजूक इथे जरांगे फॅक्टर बी चालणार आहे, काही ओबीसी फॅक्टर चालणार आहे, त्याच्यामुळे ते आज नाही काही सांगू शकत आपण.
हम्म. हम्म. बर बर. उदयसिंग राजपूत यांनी कन्नडचा काही विकास केलाय?
केलं ना, विकास केला त्यांनी.
बर, काय काय विकास कामं केले?
कारण आता विकास कामं म्हणजे माझ्या गावचं सांगू शकतो मी फक्त.
हा, देवगाव रंगारीचा सांगा मला.
तर इथे सावता मंगल कार्यालयाला त्यांनी दिलेले तीस लक्ष रुपये.
बर.
त्याच्यानंतर काही <clears throat> स्मशानभूमी करताना दिले, जैन मंदिराला दिले, की बरेच कामं केले त्यांनी.
बर. बर. बर.
हां.
निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत, वाटतंय उदयसिंग राजपूत यांना त्या टफ देऊ शकतात?
हो, मातबर भरपूर असतात.
बर.
पण जो कामं करतो तोच चालतो.
बरं बरं. संजना जाधव निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. दुसरीकडे चर्चा अशी होती आहे की पुन्हा एकदा घराणेशाही सुरू आहे. अ, रावसाहेब दानवे यांचा मुलगा आहे, तो देखील आमदार झालेला आहे, त्यांनी देखील निवडणूक लढवलेली आहेत. पुन्हा एकदा संजना जाधव यांना उमेदवारी दिली जाऊ शकते अशी चर्चा रंगलेली आहे. घराणेशाहीचा पुन्हा एकदा आरोप होतो. या एकंदरीत सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
शेवटी तर घराणेशाही चालूच आहे.
बर बर
हे बंद व्हायला पाहिजे ना कुठं ना कुठं.
बर बर. काय वाटतं, घराणेशाही या ठिकाणी सुरू आहेत असं एकंदरीत बोललं जातं?
घराणेशाही टिकणार नाही ना.
बर बर.
परत आता त्याचं काही पुढे असं हेच नाही ना अजून. कुठल्या पक्षात नसल्यामुळे त्याचं काही घराणेशाही टिकणार नाही ना.
बर
ते जरी ते भाजपमध्ये आहे, पण इकडे त्यांची मुलगी कुठंच नाही ना अजून.
बर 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 बर.
आणि आता परत रिंगणात कोण कोण उतरतं ते बी महत्त्वाचं आहे ना.
हम्म. अशा पद्धतीने आपण जर पाहिलं तर विविध प्रतिक्रिया या ठिकाणी देवगाव रंगारीच्या सामान्य नागरिकांच्या आपल्याला पाहायला मिळतात. मात्र एकंदरीत या चित्रावरून एकंदरीत चित्र स्पष्ट होते, या येथील नागरिकांना आता घराणेशाही नको आहे. तर काहींचं मत आहे की पुन्हा एकदा उदयसिंग राजपूत यांना संधी दिली गेली पाहिजे आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उदयसिंग राजपूत यांना एकनिष्ठतेचा फायदा झाला पाहिजे आणि त्यांना फायदा होईल असं देखील अनेक नागरिकांचं म्हणणं आहे. कॅमेरामन किरण साखळेसोबत मी Nirghosh Tribhuvan, N R T news, Devgaon Rangari, Kannad.